तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मित्रांनो मजेतच राहा. तर मित्रांनो आता मी चाललो वैभववाडी स्टेशन का मुंबईवाल्यांका आणू. तर हा सिद्धूदाची गाडी, हे बघा ह्यो सिद्धूदा. तर जाता आता डायरेक्ट train लेट झालेली आहे, त्यामुळे आणूक चालला. सकाळी आठ वाजता निघाली आहेत. तर मित्रांनो आत्ता येईल मी कासाडे तिट्यावर, जरा काम होता त्यामुळे थांबलाव. तर मित्रांनो वैभववाडीत जाताना मध्ये रोडचा काम चालू आहे, त्यामुळे एक साईड चालू आहे, त्यामुळे जाताना आणि येताना सावकाश जावा. तर मित्रांनो येऊन पोचलाव वैभववाडी स्टेशन का आणि ट्रेनीला या, train लेट आ. तर मित्रांनो आता इला आम्ही डायरेक्ट प्लॅटफॉर्मवर बघताव, नऊ सत्तावन्न झालं. डायरेक्ट जाऊया आता आपण प्लॅटफॉर्मवर खालती, ट्रेनची वाट बघूया. तर मित्रांनो आता इला आम्ही वैभववाडी स्टेशनवर, कोण पण नाही आ. नऊ दहा वाजत दिली आहेत. खारेपाटण का क्रॉसिंग का train थांबली ती आता येत. तर मित्रांनो train इली आणि आता सामान वगैरे उतरून घेतो आम्ही आणि डबो खंय येतो तो आधी बघूया. तर मित्रांनो आता ट्रेनमधला सामान वगैरे उतरलाव आणि आता इलाव गाडीजवळ.
डेहा ना डीजे.
आता गाडी न जाता आता घरी डायरेक्ट आता घरी भेटूया.
एकच आहे ना ती?
एकच रवली हे.
ए काका म्हणे काका को उद्या थांब, उद्या थांबा.
मजा वाटली, मजा वाटली train मध्ये, मजा वाटली. नवीन नवीन दिसतं, नवीन नवीन
मजा आता विचार पाच मिनिटं अजून लेट झाली असती ना. काय की
हालत बेकार केला होती.
नवीन नवीन दिसतं ते का. हे जीवा, हे हे भाई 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 भाई
थांब थांब उद्या थांब.
ते काला train हा.
ए जीवा,
हे जीवा, हे भाई भाई
काका आवाज येतोय.
भाई भाई, तोंड बघ, तोंड बघ.
माझ्याकडे पाणी
पाण्याची बॉटल.
नवीन नवीन वाटतं मग train मध्ये आता.
बाहेर.
तुला पिलू.
तर मित्रांनो आत्ता वाजलेत पावणे अकरा, डायरेक्ट चला मी घरी. तर भेटूया डायरेक्ट घरी.
प्रत्येक स्टेशन
जायचं काय थांबूच झालंय.
दोन तीन तास तिथेच काढला. येऊन अडीचला आणि बसलं. आता बारा वाजता रस्ता.
जमला.
दमल्या माझी पोरगी, दमली
बाबू दमला दमला गाडीत.
दम लागे बाय माझ्या पोरगी.
दमली ग, दमली दमली दमली.
हा नवीन नवीन दिसतं ते का.
माझं फोटो की
काय
यावा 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 गे यावा.
आली आली आली.
पाणी पिवा, पाणी घ्यावा, पाणी घ्यावा.
बाबा बरे बरे.
हाय हाय हाय.
तर मित्रांनो आमचा अजून गणपती तयारी चालू आहे, डेकोरेशन करूचा, ते आता आम्ही उद्या करणार. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.